नमस्कार, मी संदीप ओहाळ. गेल्या 2 महिन्यापासून लोणावळा शहरामध्ये ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाविषयी जे काही गैरसमज तयार होत आहेत, त्या संदर्भात जो जन आक्रोश मोर्चा काल 11 तारखेला झाला, त्याच्यामध्ये जे वक्तव्य विशिष्ट व्यक्तीला अनुसरून जी वक्तव्य केली गेली, त्या संदर्भात आज आम्ही येथे त्या वक्तव्यांचा निषेध करण्यासाठी सर्वजण जमलो आहोत आणि मी त्यांचा जाहीर निषेध व्यक्त करतो.
सरपंच साहेब, काय भूमिका आहे नक्की तुमच्या पक्षाची?
नमस्कार, मी रुपेश अरुण गायकवाड, कामशेत शहर सरपंच. गेले 2 महिन्यापासून विश्वरत्न परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासंदर्भामध्ये आपल्या मावळ तालुक्यामध्ये खूप गैरसमज निर्माण होऊन एक द्वेष निर्माण झालेला आणि संपूर्ण मावळ तालुक्यामध्ये दोन समाजामध्ये तेढ निर्माण झालेली. त्या संदर्भामध्ये 11 तारखेला जो जनआक्रोश मोर्चा झाला, त्या अगोदर मी तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो की मावळ तालुक्याचे जे आमदार साहेब आहेत, आमदार साहेबांनी आम्हाला ज्या वेळेस त्या वास्तूचं डॉक्टर बाबासाहेब स्मारक संदर्भामध्ये आम्ही एका कामशेत शहरामध्ये रमेश भाऊ आणि मला एक संत रोहिदास समाज यासाठी कामशेत ग्रामपंचायतीने आमदार साहेबांनी 25 लाख रुपये निधी मंजूर केला, तर त्या कार्यक्रमासंदर्भामध्ये आम्ही एकत्र आलो होतो. एकत्र आलो तर एक समाजची भूमिका म्हणून आमदार साहेबांना आम्ही विचारणा केली की नक्की प्रकरण काय आहे, की हा समाजाचा रोष हा नक्की तुमच्यावर काय येत आहे, तुमची नक्की भूमिका काय आहे. तर आमदार साहेबांनी आम्हाला त्यांची भूमिका स्पष्ट सांगितली की रुपेश, रमेश भाऊ, आजपर्यंत कुठला मायकालाल किंवा मी स्वतः आमदार आहे, भविष्यात खासदार, कुठलाही मंत्री या महाराष्ट्र राज्यामध्ये नव्हे तर पूर्ण या जगामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं स्मारक नाही व्हावं आणि ते आताचं ना ऐतिहासिक स्मारक आहे ते. 1957 साली ते आमच्याच बापदादांनी, नातेवाईकांनी जे उभारलेलं आहे त्या स्मारकाला मी तरी स्वतः कधी विरोध करू शकत नाही, कारण जे काय टेक्निकली प्रॉब्लेम आहे, कारण हॉस्पिटल जे जिल्हा उप रुग्णालय तिथं आता 100 बेडचं आज मावळ तालुक्यामध्ये प्रचंड होत आहे आणि स्मारक देखील नगरपालिकेच्या माध्यमातून आज बांधत आहेत. तर आम्हाला देखील खूप अभिमान आहे की हे स्मारक भव्य दिव्य राष्ट्रीय दर्जाचं ऐतिहासिक स्मारक व्हावं, त्याला आमचा विरोध नाही, कारण आम्ही पण बाबासाहेबांचे अनुयायी आहेत. पण समाजामध्ये जे पेरलं जातं की बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला विरोध, तर टेक्निकली जे काय आहे ते समाज या भीमसैनिकांनी देखील समजलं गेलेलं पाहिजे. काम सुरू होतं, काम सुरू असताना जर आमदार साहेबांना वाटलं असतं की हे काय करायचं, इथं मला विशिष्ट पार्किंग करायची किंवा काही गोष्टी करायच्या, तर ते काही न करता ज्यावेळेस कोर्ट कमिटीची लोणावळा नगरपालिकेची मिटिंग झाली, त्या मिटिंगमध्ये त्यांच्या लक्षात आलं की 20 फूट हा जो रस्ता आहे, हा 20 फूट रस्ता जर आपल्याला मोजमाप मिळत नाहीये तर मोजमाप न मिळालं तर ते कम्प्लिशन मिळेल का? नाही मिळेल. राहिला विषय भिंतीचा, भिंत इकडं सरली का तिकडं सरली हा भाग नंतर ठेवू आपण. तिथं आम्ही गेल्याच्या नंतर आमदार साहेबांनी आम्हाला सांगितलं, आमदार साहेब मला बोलले की या महाराष्ट्रामध्ये भीमशक्ती शिवशक्ती एकत्र करण्याचं काम मी केलं, कारण बाबासाहेब आंबेडकरांना जेवढं तुम्ही हे भीमसैनिक मानतात तेवढाच अभिमान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मला देखील आहे आणि मी त्यांच्याबद्दल, त्यांच्या स्मारकाबद्दल विरोध हा माझा मी कधीच केलेला नाही आणि इथून पुढे कधी करणार सुद्धा नाही. तर रमेश भाऊंनी देखील त्या दिवशी वक्तव्य काय केलं, रमेश भाऊंचं काय चुकलं, रमेश भाऊंनी आपल्या समाजाची भूमिका आमदारापुढे मांडली हे चुकलं. आमदार साहेबांना विचारणा केली की हे तुम्ही काय करताय, आमदार साहेब काय बोलले, तुम्हाला जागेवर घेऊन जातो. ही मिटिंग काय आम्ही ठरवून की गेलेलो नव्हतो, का सगळ्या कार्यकर्त्यांना बोलवलं नव्हतं. हे रमेश भाऊंवरती प्रेम करणारे कार्यकर्ते की रमेश भाऊंना मागून सगळे ते जमले गेलेले होते. आम्हाला पुन्हा आमंत्रण दिलं नव्हतं, कुणा निमंत्रण दिलं नव्हतं. आम्ही जागेवर गेलो, वस्तूची पाहणी केली. रमेश भाऊंनी काय चुकीचं बोलले, रमेश भाऊ काय बोलले की या स्मारकाला जर आमदार साहेबांनी विरोध केला किंवा खासदार साहेबांनी विरोध केला तर स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष हा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. काय त्यांचं चुकलं? आणि त्यांची न्यायाची भूमिका आहे, जो न्याय आहे, जी अधिकाऱ्यांची चुकी झाली असेल असं मानतो की अधिकाऱ्यांनी जी टेक्निकली प्रॉब्लेम त्यांनी जो पाहायला पाहिजे होता, समजायला पाहिजे होता, या त्यांच्या अधिकाऱ्यांच्या प्रॉब्लेममुळे जर समाजामध्ये ते निर्माण होत असेल तर हे अधिकाऱ्यांचा पण मी जाहीर निषेध करतो. कारण रमेश भाऊंनी विशिष्ट त्या स्मारकाला विरोध केला का? ते बोलले का स्मारक नाही झालं पाहिजे म्हणून? का आम्ही कोण बोलले ते स्मारक नाही झालं पाहिजे? बाबासाहेबांनी आमचा श्वास आहे, बाबासाहेब आमचा खाणारा घास आहे. आम्ही आज जे जगतोय, आज एवढं सुंदर असे कपडे घालतोय, बाबासाहेबांचे आमच्यावर उपकार आहेत. आज हे पद भोगतोय बाबासाहेबांनी दिलेल्या आरक्षणामुळे आम्ही भोगतोय, त्यांना गद्दार आम्ही कधी होणार नाही. बाबासाहेबांचं फक्त नाव घ्यायचं आणि त्याचं राजकारण करायचं हे आमच्या कधी रक्तात सुद्धा नाही, रमेश भाऊ साळवेंच्या सुद्धा रक्तात नाही. रमेश भाऊ साळवेंनी आज आयुष्य आज पणाला लावून आपल्या आयुष्यामध्ये खस्ता खाऊन आज या समाजाला आपलं आयुष्य आज त्याग केलेला आहे रमेश भाऊंनी समाजासाठी. आज प्रत्येक घटकाला न्याय द्यायचं काम केलेलं आहे. बहुजनांचा नेता म्हणून रमेश भाऊ ओळखला जातो, विशिष्ट जातीचा म्हणून नेता भाऊ कधी रमेश भाऊंना ओळखलं जात नाही. कारण रमेश भाऊ 1900, तुम्हाला माहिती असेल पत्रकार साहेब, 1999 साली ज्या वेळेस स्वर्गवासी आमचे कामशेतचे दिलीप भाऊ टाटे यांचं निधन झालं, त्यावेळेस खुल्या वर्गामधून ओपन जागेमधून बहुमतांनी रमेश भाऊ साळवे हे भूतो ना भविष्य आपल्या या पुणे जिल्ह्यामध्ये ऐतिहासिक घटना आहे की खुल्या जागेवरती रमेश भाऊला जिल्हा परिषदला या समाजाने निवडून दिलेले आहे. पण समाजाचं जर भांडवल कोणी करून जर आपापल्यामध्ये देश निर्माण करत असेल तर हे चुकीचं आहे. मला अजून सांगूसं आपल्याला वाटतं की त्या जे आमचे नेते आहेत त्या नेत्यांचं पण वारंवार आम्हाला सांगणं असतं की समाजामध्ये तुम्ही काम करत असताना समाजामध्ये आपले तालुका अध्यक्ष असतील किंवा आमचे सर्व सहकारी असतील यांना वारंवार आमच्या नेत्यांनी आम्हाला संस्कार दिलेले आहेत की तुम्ही काम करत असताना कुठल्याही आपल्या नेत्याचं कधीही अपमान कधी कधी करायचं नाही, कुठल्या नेत्याला आपल्या कधी दुखवायचं नाही. हे संस्कार हे रमेश भाऊंचे आहेत. त्यामुळे आजपर्यंत आम्ही वाघमारे साहेबांना कधी एकेरी उल्लेख कधी वाघमारे साहेबांचा आजही आम्ही केला नाही. आजही आम्ही कधी बसलो तर वाघमारे साहेबांना, तर वाघमारे साहेबांना आम्ही साहेब म्हणूनच उल्लेख करतो, कारण का ते संस्कार रमेश भाऊंनी आम्हाला दिलेले आहेत. पण त्या ज्या मोर्चामध्ये काही कालची शेंबडी पोर आली, तो पोरगा, त्याचं नाव तुम्हाला घ्यायची इच्छा सुद्धा नाहीये. कारण का, कारण मी सकाळी रमेश भाऊंकडे गेलो, रमेश भाऊंना म्हणलो, रमेश भाऊ आता मी कालच तुमच्या समोर पत्रकार परिषद घेणार होतो, पण माझं काल मंत्रालयामध्ये काम असल्यामुळे मी तिकडे गेलो, म्हणून मी आज पत्रकार परिषद घेतोय. रमेश भाऊंना म्हणलो, भाऊ असा असा माणूस तो असा असा तो बोलतोय. भाऊ म्हणले मी त्याला ओळखत सुद्धा नाही आणि तू काय त्याच्यावरती काय चर्चा करू नको, बोलूच नको, त्याचं महत्व वाढू नको. पण नाही, आज भाऊंची जी उंची आहे आणि तुझी उंची आहे ह्याचा जमीन आसमानचा फरक आहे. आणि तू भाऊंना जी आज टीका करतो, याचा बाप काढतो, याच्या बापाने कुठलं समाजाचं काम केलं, हा कुठल्या मैतीला गेला, कुठल्या धाव्याला गेला, तू कधी समाजात आला? तू माझ्या नेत्याला वरती बोलतो, तू दुसऱ्याचा बाप काढतो. अरे रमेश भाऊ साळवे काय आहे, समाजाचं काय आहे, त्यांनी कुणाचं काय भलं केलंय हे तू तुझ्या बापाला जाऊन घरी विचार, किंवा रमेश भाऊ साळवे कोण येते तर तुला बाप तुला उत्तर देईल की कोण येते. मी पहिलं ह्या ज्या वाचार वेळाने रमेश भाऊबद्दल जे अपशब्द वापरलेले आहेत त्याचा मी जाहीर निषेध करतो आणि त्याचा आमच्या या स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचं आणि स्वतः रुपेश गायकवाड बंटी याला खुल्लं आव्हान आहे, इथून पुढे देखील तू रमेश भाऊबद्दल जर काही अपशब्द वापरले तर हा समाज, हा स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष हा कधीच शांत बसणार नाही. जशाच तसे उत्तर देण्याची धमक ही रमेश साळवेचे आम्ही वाघ आहेत. तू SRPचा एकेरी भाषा करतो ना, हा SRPचा आमचा वाघ आहे. आणि तुला आजच सांगतो, इथून पुढे जर कधी अशी भाषा वापरली तर जशाच तसे उत्तर हे स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष आणि रुपेश गायकवाड हा दिल्याशिवाय राहणार नाही. कारण स्मारकाला आमचा विरोध नाही, स्मारक चांगलं व्हावं, उच्च व्हावं हे आमचं ध्येय आहे. पण तुम्ही जर असं भाषा करत असाल तर मी असा जाहीर निषेध करतो. धन्यवाद.
दुसरं कोणी बोलणार आहे?